मित्रांनो, Kavya Vishwa या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, Kavita आवडली तर लाईक करा, नक्की शेअर करा आणि बेल आयकॉनवर बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन Kavita आपल्या सर्वांसमोर पहिल्या पोचतील. धन्यवाद मित्रांनो. जपून ठेवीन मी ते सुंदर क्षण आणि त्या आपल्या आठवणी. जपून ठेवीन मी ते सुंदर क्षण आणि त्या आपल्या आठवणी. तुझ्यासाठी लिहिताना हातात पेन आणि डोळ्यातून वाहतं पाणी. तुझ्यासाठी लिहिताना हातात पेन आणि डोळ्यातून वाहतं पाणी. सोबत होतीस तू माझ्या जेव्हा, विचाराने कधी थकू दिलं नाही. सोबत होतीस तू माझ्या तेव्हा, विचाराने कधी थकू दिलं नाही. सोडून गेलीस मला आता, अश्रूंनीसुद्धा पापण्यांना कधी सुकू दिलं नाही. सोडून गेलीस तू मला आता, अश्रूंनीसुद्धा पापण्यांना कधी सुकू दिलं नाही. तुझी आठवण येता कित्येकदा डबडबल्या अश्रूंनी न्हालो. तुझी आठवण येता कित्येकदा डबडबल्या अश्रूंनी न्हालो. प्रेम वेडा होतो तुझ्यासाठी, आता मी शब्द वेडा झालो. प्रेम वेडा होतो तुझ्यासाठी, आता मी शब्द वेडा झालो. तू केलेल्या चुकांमुळे जमत नाही माझ्या अश्रूंना आवरायला. तू केलेल्या चुकांमुळे जमत नाही माझ्या अश्रूंना आवरायला. पुन्हा त्याच चुका करून तुला जमलं नाही मन माझं सावरायला. पुन्हा त्याच चुका करून तुला जमलं नाही मन माझं सावरायला. तुझ्यासाठी गाळलेले अश्रू नव्हते, तुझ्यासाठी गाळलेले ते अश्रू नव्हते, ते होते पेटलेले निखारे. तुझ्यासाठी गाळलेले अश्रू नव्हते, ते होते पेटके निखारे. शरीर करपून गेलं तरी मन माझे तुलाच पुकारे. शरीर करपून गेलं माझे तरी मन माझे तुलाच पुकारे. शरीर करपून गेलं तरी मन माझे तुलाच पुकारे.